मी म्हसवड सिद्ध देव, त्र्यंबकेश्वर देव, रेवण सिद्ध देव आणि सीतारामचंद्र देव अशा ह्या देवस्थानची मी अनेक दिवसापासून पाठपुरावा करत आहे. मी या हिंदू देवस्थानच्या जमिनी कुठल्याही लोकप्रतिनिधींनी किंवा राजकीय राक्षसांनी खाऊ नयेत याच्यासाठी मी अनेक वर्ष या महाराष्ट्रातल्या अनेक देवस्थानच्या बाबतीत मी पाठपुरावा करत आहे. परंतु गोपीचंद पडळकर कुठल्या तरी राजकीय नेत्यांचं नाव घ्यायचं, कुणाचं तरी जवळचं आहे म्हणायचं आणि त्या विषयाला बगल द्यायचं काम गोपीचंद पडळकर करत आहेत. गोपीचंद पडळकरांना माझी एक विनंती, तुम्हाला मला साहेब म्हणायची लाज वाटायला लागली, कारण की तुम्ही याच्यामध्ये प्रकाशदादा सोळंके साहेबांच्या सारामाफीच्या निकालपत्रामध्ये तुम्ही गैरअर्जदारांच्या वतीने सुनावणीस हजर राहता, सहमतीधारक गोपीचंद कुंडलिक पडळकर आणि गैर अर्जदाराच्या वतीने श्री PR Lokhande निवासी नायब तहसीलदार विटा खानापूर. माझं असं मत आहे की तुम्ही मला कागदावर येड्यात कधीच काढू शकत नाही. पडळकरजी, तुम्हाला माझी परत विनंती आहे, माझी माहिती घ्या, कारण की मी काय आज तुमच्या देवस्थानच्या तुमच्या बाबतीतली माहिती काढत नाही. मी गेले 5 वर्ष झालं या गोष्टीच्या पाठीमागं आहे आणि मी आता तक्रार केली म्हणजे खानापूर विटेचे जे तहसीलदार आहेत तिथले उदयसिंग गायकवाड यांचा अहवाल समोर आला माझा मागच्या महिन्यामध्ये आणि त्या अहवालामध्ये त्यांनी नमूद केलंय की सदर जमीन ही देवस्थानची वर्ग 3ची आहे, परंतु याचा आदेश मंत्रिमंडळाच्या समोर झालेला आहे आणि याच्यावर कारवाई करायचा अधिकार जो आहे हा शासनाचा आहे असं त्यांच्या निकालात नमूद केलेलं आहे. आणि तुम्ही देवस्थान नाही म्हणता, कुठं नोंद नाही म्हणता. आता हे दुमला जमीन रजिस्टर आहे, याच्यामध्ये स्पष्ट म्हसवड सिद्धदेव 1052 हे स्पष्ट दाखवलेलं आहे आणि ह्याच देवस्थानची जमीन तुम्ही 5 हेक्टर जवळपास आपण नावावर करून घेतलेली आहे. 5 हेक्टरपेक्षा अधिकची जमीन आहे. इथं म्हसवड सिद्धदेव म्हणजे उतार्यात सुद्धा मूळ रकान्यात देव मालकी हक्कात देव होते आणि इतर हक्कात तर कुणाचं नाव सुद्धा नाही, तरी सुद्धा याच्यामध्ये कुणीतरी आरक्षक दाखवून गोपीचंद पडळकरांनी स्थानिक प्रशासन हाताशी धरून हे राजकीय जी लोक आहेत, हे मंत्री आहेत, यांच्याशी आर्थिक घेवाणदेवाण करून माझं मत आहे की ही देवस्थानची जमीन लाटलेली आहे. उगाच कुणाचं तरी मोठ्या माणसाचं नाव घ्यायचं आणि त्या विषयाला बगल द्यायचं काम गोपीचंद पडळकर साहेबांनी करू नये. सदर मिळकती साठेखत हे 10/8/12 रोजी गोपीचंद पडळकर यांच्याकडे नंबर 833 व 834 ने नोटरी केली. त्या नोटरीमध्ये 1,35,00,000 रुपयाचा व्यवहार दाखवून 20 लाख रुपये रोख विसारापोटी दिली. 11/9/22 रोजी शांताबाई प्रभाकर गुरव यांनी सदरची मिळकत वंश परंपरांनी स्वतंत्र मिळकत असून त्या देवस्थान इनाम शहरा पोकळ असल्याचं म्हणलंय. कसा असू शकतो पोकळ? माननीय महसूल राज्यमंत्री यांच्याकडे अर्ज केला आणि त्यामध्ये नायब तहसीलदार असतील, त्यातले प्रांत असतील, ॲडिशनल कलेक्टर असतील, कलेक्टर असतील, यांच्या अहवालामध्ये स्पष्ट म्हणलेलं आहे की ही वर्ग 3ची जमीन आहे आणि वर्ग 3ची जमीन अलिनेशन रजिस्टरला त्याची नोंद आहे, दुमला रजिस्टरला त्याची नोंद आहे, ही देवस्थानची प्रॉपर्टी आहे, ही अशी खालसा होत नाही. परंतु जाणीवपूर्वक गोपीचंद पडळकरनी स्वतःच्या स्वार्थापोटी राज्यमंत्र्याकडून ह्या आदेश जी करून घेतलेले आहेत. त्याच्यात चंद्रकांत पाटील असतील, सुरेश धस असतील, हे सुरेश धसनी सुद्धा ह्या जमिनीमध्ये माझं मत आहे गोपीचंद पडळकरकडून बऱ्यापैकी आर्थिक व्यवहार देवाणघेवाण केली असेल, कारण की ह्या सगळ्या बाबतीत जे गोपीचंद पडळकरच्या खरेदी खताला साक्षीदार आहेत ते नंतरच्या आदेशाला मालकी हक्कात आलेले आहेत. त्याच्यामुळं गोपीचंद पडळकरांनी आणि इतर जे लोक आहेत हे सगळ्यांनी हे संगनमत केलेलं आहे. स्थानिक प्रशासन महसूलचा हाताशी धरून आणि राज्यमंत्र्याकडून आदेश करून स्वतःला आर्थिक सक्षम बनायचं होतं, पैसे कमायचे होते, म्हणून हिंदू देवाची, हिंदू धर्माची प्रॉपर्टी विक्री करून गोपीचंद पडळकरांनी हे पाप केलेलं आहे आणि ते आता त्यांना फेडावं लागणार आहे. तुम्ही कोणत्याही थराला, तुम्ही जे म्हणता ना कोर्टात जा, चौकशा लावा, पडळकर तुम्ही आम्हाला हे सांगायची गरज नाही. आम्ही निस्वार्थी काम करणारी माणसं आहेत. आम्हाला कोर्ट माहिती आहे, कचेऱ्या माहिती आहेत, पोलीस माहिती आहेत. तुम्ही जे बोलता ना बाहेर येऊन, हे तुम्ही फक्त आज बोलताय, तुम्हाला अजून 4 महिन्यांनी तोंडातून शब्दही निघता येणार नाही तुमच्या, की तुम्ही इतके भरलेले आहेत खाली. त्याच्यामुळे तुम्हाला अजूनही माझी विनंती आहे, देवस्थानची प्रॉपर्टी परत देवस्थानला द्या आणि शरण जा की मी चूक केलेली म्हणून शनी, तर तुम्ही याच्यात सुटताल. तसं तर तुम्ही सगळी प्रॉपर्टी इकून पैसे कमवून मोकळे झालेले आहेत, तुम्ही तसे आरोपीच आहे, त्या दोषी आहे आणि तुम्ही कुठे गेले तरी तुम्हाला दोषीवर कारवाईच होत असते.